Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात मोफत खुल्या निबंध स्पर्धेचं आयोजन. डॉक्टर अनिल आठरे पाटील मित्रमंडळाचा उपक्रम. माझ्या स्वप्नातील अहमदनगर शहर आणि माझ्या स्वप्नातील माझा प्रभाग, माझा वॉर्ड. डॉक्टर अनिल आठरे पाटील मित्रमंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर अनिल आठरे म्हणाले की अहमदनगर शहर आणि माझ्या स्वप्नातील माझा प्रभाग, माझा वॉर्ड या विषयावर मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषेत निबंध लिहायचा आहे आणि निबंधासाठी शब्द मर्यादा 800 ते 1000 शब्द इतके असणार आहे. या निबंध स्पर्धेसाठी नाव नोंदणी करण्यासाठी www.anilathare.com या संकेतस्थळावरती नाव नोंदणी करावी. अन्यथा अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 8862020013 या क्रमांकावर संपर्क करावा. या स्पर्धेत प्रथम क्रमांक 7000 रुपये आणि स्मृतिचिन्ह तसेच प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक 5000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक 3000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, उत्तेजनार्थ 4 पारितोषिके, 1000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असं असून निबंध स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सहभागाचे प्रमाणपत्र दिले जाणार असल्याचं डॉक्टर अनिल आठरे यांनी सांगितलं.
आज आपण इथं भेटलो आहोत या कारणासाठी की आठरे पाटील मित्रमंडळ जे आहे त्यांच्यातर्फे आपण एक निबंध स्पर्धा योजली आहे. ही निबंध स्पर्धा नगरवासियांसाठी आहे आणि ह्या निबंध स्पर्धाचे जे लेख द्यायचे आहेत ते उद्यापासनं ॲक्सेप्ट केले जातील आणि 22 तारखेपर्यंत ते पोस्ट करायचे आहेत. मुख्य म्हणजे ह्या निबंध स्पर्धेचे जे दोन विषय आहेत ते म्हणजे माझ्या स्वप्नातलं नगर आणि दुसरा आहे माझ्या स्वप्नातला माझा प्रभाग नगरमधला. तर हे विषय द्यायचं कारण मुख्य असं आहे की आपण सर्वजण विचार करत असतो की माझं गाव कसं आहे, माझं घर कसं आहे, माझी शाळा कशी आहे, या माझं मी कोणता व्यवसाय करत असलो, हॉटेलचा व्यवसाय करत असलो तर माझा हॉटेलचा व्यवसाय कसा पाहिजे, माझं हॉटेल कसं पाहिजे. तर हे आपण प्रत्येकजण विचार करत असतो आणि ह्याच दृष्टीने आपण हे पण विचार करतो का माझं गाव कसं पाहिजे, माझ्या गावामध्ये काय पाहिजे, माझ्या जे घर बांधलं आहे मी, माझ्या घराच्या अवतीभोवती काय काय गोष्टी पाहिजे, काय काय फॅसिलिटीज पाहिजे. माझे मुलं आज नाही आहेत पण उद्या मुलं होणार आहेत, तर मुलं झाल्यानंतर मुलांना काय काय सोयी इथं लागतील, शाळा लागतील का, क्रीडांगणं लागतील का, चिल्ड्रन्स पार्क लागेल का, मग व्यायाम करायला जागा लागेल का, चालायला वॉकिंग ट्रॅक लागेल या खेळण्या लागतील. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या नगर शहरामध्ये याचा फार अभाव आहे. पण प्रत्येक व्यक्तीचा विचार वेगळा असतो, प्रत्येक व्यक्तीचं मागणं जे असतं ते वेगळं असतं. आणि हे निबंध याच्यासाठी आपण लिहायला सांगितलं आहे की प्रत्येकाने त्याचं मत मांडायला पाहिजे की बाबा मला वाटतं का माझ्या मी जिथं राहतो तिथं मला अशा अशी गोष्ट पाहिजे बुवा, माझ्या तिथं लाईट पडत नाही, अंधार आहे रस्त्याने, तर मला इथं एक लाईट पाहिजे. आहे लाईट पण तो फार लांब आहे, तो इथं काय त्याचा उपयोग होत नाही, इथं आम्हाला भीती वाटते जाताना. हे असे वेगळे वेगळे जे प्रॉब्लेम्स आहेत हे प्रत्येकाने पुढे येऊन सांगायला पाहिजे. आणि मग आपण याच्यामधून हे एकदा सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत या काही काही गोष्टी चांगल्या पण असतील का जे म्हणतील का नाही भाऊ ह्या ह्या प्रभागामध्ये ह्या गोष्टी चांगल्या आहेत तर ह्या गोष्टी दुसऱ्या प्रभागामध्ये पण करता येईल, तर आपण त्याच्यापासनं शिकवण घेऊन आपण त्या पण गोष्टी सगळीकडे करू शकतो. तर हे निबंध स्पर्धा जी आहे याचं मुदत जी आहे ती 10-11 दिवसाची आहे. आणि याच्यामध्ये मग जजेस आम्ही नेमले, हे जजेस जे आहेत हे याच्यामध्ये पारितोषिक देतील. तर ते पारितोषिक जे आहे ते पहिलं बक्षीस जे आहे ते 7,000 रुपये आहे, दुसरं बक्षीस जे आहे ते 4,000 आहे आणि तिसरं बक्षीस जे आहे ते 3,000 आहे. हे जे बक्षीस आहेत हे वितरण केले जातील. हे झाल्यानंतर साधारणपणे 22 तारखेनंतर सगळं ॲनालिसिस करायला किती एंट्रीज येतील याच्यावरती अवलंबून राहील. पण माझा अंदाज आहे का 15 दिवसानंतर आम्ही बक्षीस समारंभ ठेवू आणि हा व्यवस्थित समारंभ केला जाईल, सगळ्यांना मान सन्मान सगळ्यांचा केला जाईल आणि लोकांना बक्षीस कॅश अवॉर्ड तर आहेच, पण त्याच्याबरोबर सन्मानचिन्ह पण मिळणार आहे. आणि प्रत्येक पार्टिसिपेट जो भाग घेणार आहे याच्यामध्ये विद्यार्थी असो या कोणी मोठा माणूस पण असो, त्यांना त्याचं पार्टिसिपेशनचं सर्टिफिकेट पण दिलं जाणार आहे. तर याच्यामध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा, जास्तीत जास्त आपले जे विचार आहे नगर शहराबद्दल हे इथं मांडावेत, म्हणजे आपल्याला सगळ्यांना आपलं नगर शहर सुधारायला चांगला वाव मिळेल आणि आपण सगळं पाऊल त्या दृष्टीने उचलू शकू आणि आपलं एक रम्य शहर करू शकू.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.